Audio Jungle.
महाराष्ट्र राज्य स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटनेचा पहिला वर्धापन दिन मिरज महापालिकेत साजरा करण्यात आला. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका मिरज इथं प्रभाग समिती चार मिरज आरोग्य कार्यालय इथं महाराष्ट्र राज्य स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटनेचा पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती महानगरपालिकेतील प्रभाग समिती चारचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष श्रीराम सासणे, महाराष्ट्र राज्य स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटनेचे उपाध्यक्ष अतुल आठवले हे उपस्थित होते. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला यांनी स्वच्छता निरीक्षक आणि स्वच्छता कर्मचारी महिला कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षकांचे सत्कार करण्यात आले. तसंच महापालिकेतल्या सर्व स्वच्छता निरीक्षक आणि मुकादम सफाई कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदमयी वातावरणात संपन्न झाला. Artha Rajya News Marathi कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.
पैकी सगळ्यात मोठा अभिमान तुम्हा सर्व एस आय लोकांना पाहिजे की आपल्यामधला एक प्रतिनिधी एका चांगल्या पदावरती राज्याच्या बॉडीवर काम करतो. म्हणून सर्वात प्रथम अतुल आठवले यांच्यासाठी टाळ्या वाजवा. आपल्याला अभिमान पाहिजे की आपल्या संस्थेचं एक कार्यकर्तृत्व म्हणजे कसं का असना पण तिथं नावाला आहे उपाध्यक्ष या पदासाठी. आणि त्यांची जी धडपड आहे ती सतत काही ना काहीतरी असतेच. काही लोकांना त्याचा गैरअर्थ वाटतो, काही लोकांना त्याचा चांगला वाटतो, परंतु काजवा चमकल्याशिवाय त्याचा उजेड पडत नाही. तसं आपण म्हणून काहीतरी लोकांना दिसत नाही. दोन हजार एकोणीस वीस साली राम सासणे कोण आहे अखंड महापालिकेला माहित नव्हतं. मी नव्याण्णव पासून काम करतोय महापालिकेत, पण राम सासणे कर्मचारी आहे हे एकोणीस साली कळालं. इवन माझ्या शेजारी राहतात, एका घरातल्या कुटुंबाचे संबंध आहेत आमचे, पण या व्यक्तीलाही माहित नव्हतं मी कर्मचारी आहे. म्हणून माझं म्हणणं काय आहे, जो करतोय काही का करेना, चुकीचं असेल तर त्याचं प्रायश्चित्त त्याला मिळतं, पण तो जो काही करतोय त्याला आपल्याला हातभार लावता नाही आला.
शिक्षक संघटनेचा जे वर्धापन दिन आज साजरा होत आहे, त्यामध्ये आमचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष तासोले साहेब आणि कामगार संघटनेचे अध्यक्ष साठे साहेब व उपस्थित सर्व स्वच्छता निरीक्षक व माझे कर्मचारी आणि व बंधू भगिनी, आज या संघटनेचा जे वर्धापन दिन दिन झालेला आहे, त्यामध्ये स्वच्छता निरीक्षक म्हणून आपले आठवले साहेब यांनी उपाध्यक्षपदी पद घेतल्यामुळं त्यांचा एक अभिनंदन करतो मी. त्यांच्या कारकिर्दीमध्ये एवढा मोठा पद त्यांनी भूषवला आणि असं त्यांनी पुढं सरकारावं ही माझी मनापासून इच्छा आहे. असंच आठवल्यासारखी आपले स्वच्छता निरीक्षक बाकीचे आहेत, त्यांनी पण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपली प्रगती करावी आणि महापालिकेचं नाव सुद्धा उज्ज्वल करता येईल त्यावर करून टाकावं. एवढं दोन शब्द बोलून माझं मी.